हाय मंडळी, कसे बरे आहेत ना तुम्ही? बरे आहात केलं आणि म्हणजे मला नाचायचं असं ते म्हणून म्हणून नाचते मी तुम्हाला. मला तर नाचायची नसतं म्हणून मला मी नाचते पण पण तुम्हाला माझी हिरो याच्या बदाय तुम्ही बदलत जा आणि सपोर्ट करा. नाही करा तुम्ही तेवढे सपोर्ट करता तर आम्ही म्हणजे असं हिरो आमचे सपन होतील. आम्ही नवीन चॅनेल सुरू करू. तुम्हाला आवडतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मम्मीची आवडते, माझीच आवडत्या, कमेंटमध्ये सांगा. आम्ही दुसऱ्या चॅनेल सुरू करू म्हणजे कॉमेडी हिरोसाठी दाव काचत दाव. आम्ही आम्ही नाव काही ठरवलं नाही. आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा काय नाव ठेवायचे. त्याच्यात आम्ही ना म्हणजे कॉमेडी हिरो साचत जाऊ, म्हणजे याचं रेफेजी काय पण डान्स तो पण हिरो साचत जाऊ. आणि मला खूप भारी नाचता येतं, ते तुम्हाला बघायला भेटणार आहे.
मानताना तुम्ही ऐका, आम्ही दान पण तरी जाऊ, सगळं तरी जाऊ. आणि आमचं इथं डायनासोरला तर आम्ही दात पण तरी जाऊ, सगळं मटन बिर्याणीचे विलो टाकू.
नाही मला बोलत तुला कोण कोण सांगितलं कोण सांगितलं?
ए भाई, मम्मी मम्मी आम्ही चालू होतं. प्लीज आम्हाला सपोर्ट करा. आम्ही चायनीज वत्र खोलत आहे. तो सुधरताच आहे. सर बोलले त्याला पुन्हा साथ देऊ, तो सुधरतावा नाही हो आम्ही सर. हा सांगा, तिची तो सुधरत नाही, आम्ही काय करू? सुधरतावा येऊ पण पण इसं तुम्हाला मीच नाही सांगत. आता बाय बाय, गुड नाईट, झोपा बसा, गुड नाईट, बाय बाय.
पियू बोलली माझे व्हिडिओ मला तयार करू दे मम्मी. तर तिने स्वतः व्हिडिओ केले, एडिट मी केले. ते व्हिडिओ कसा वाटला पियूचा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला दातात जेवढी आवडवायची ना होती ना, मम्मीने मला दातात दावला होता, पण त्या सत्याने माझ्या दाताचा थोडा चुराला त्याला तुमच्या आशीर्वादाने मी पुढं जाऊन दातात शिजू शकते मुलांना, मी पण करू शकते.
पिऊला डान्सची एवढी आवड होती ना, मी तिला क्लास पण लावला होता कसाऱ्यामध्ये, पण काय करणार, तो दलिंदर नवरा, त्याच्यामुळं तिचा क्लास पण अर्ध्यावरच थांबला.
त्याला मारायचं, भांडणं करायचं सोडून काय येतं? पोरांचा विचार नाही का पोरांसाठी काय करायचं ते. मग शंभूची आणि पिऊची मस्ती. शाळेतून आली का अभ्यास करते, हातपाय धुती, अभ्यास करते.
दूर चालायचं स्वाट आहे ना, तो करतो आणि पुढे जातो. आणि खूप नोचांचे हे आलेले त्याचं जातं ना, ते मला पण मिरवायचे, म्हणजे आम्हाला पाहिजे असं नाही. माझ्यासाठी सध्याच आहे मम्मी आहे आणि तिने आमच्यासाठी वर्ध केलं. मी लहानपणी काय कधीच नाही करणार.
आम्ही ना माझा म्हणजे माझा तुमच्यासाठी खूप ग जरुरी आहे.
तिने आमच्यासाठी तेवढं केलं, तेवढं मोठं आम्ही मम्मीसाठी करू.
मा आमच्यासाठी पण जरुरी आहे.
आणि आता माझी हिरोमध्ये जाईल असं माझी इच्छा आहे आणि आता उत्तर देत बघते तरी.
आणि माझी मम्मी तारी सांगत माहिती का, म्हणजे असं माझ्या मम्मीने सांगत मला बोलायला जातं ना.
ए, शांत बस.
आणि माझा आणि
नंबर चाला सूट पाऊस चालला आता तुम्हाला.
चला चालू. नमस्कार, कसे बरेच ना तुम्ही? बरं तिला तुम्हाला मी ते सांगायला आले ना, ते शांत पैकी.
अजून किती दिवस सुट्ट्या संपल्या?
काय नको तू शांत.
नंबर चार. आज खूप पा पाऊस चालला होता परवाच्या दिवशी. अजून ना किती दिवस सुट्ट्या होती मामा? किती दिवस?
हाय गाईस, कसे बरेच ना म्हणून
ही चांदी दिसत नाही म्हणून हिच्यासाठी गुलाबीचा फुल फुल घेतलाय
बंद बंद.
शंभू नको रे.
याला.
शंभू गपची बस.
हाय गाईस, कसे बरेच ना? पाऊस तुमच्या म्हणजे असं सरी तर पाऊस साठलाय आणि पाऊस म्हणजे असं जोर म्हणजे मी सांगते.
हे समोर युरतात त्याने ना मनीता रो करतं, पण काय करणार, स्वतः भावे समजू सांगाय राहतं, नाही तर काय ते लहान भावे आता काय करणार. त्या म्हणजे मी मम्मी मला पैसे दिले ना, मग माझ्या मैत्रीण मैत्रिणी जात्या त्या बोलत्या तर आपण दोघी पण हाव. मग मी हाते मग मला झाडते देते, इथे इथे राहते आणि समोर व्यक्ती देते आणि चाटले देते आणि त्याला आवडतं म्हणून त्यासाठी देते मी. आणि मग मग मला जीव तुटतो ना, म्हणून त्याच्यासाठी घेतला मी आणि खुश होतो. आणि झालं जरी आता मी पण हातो.
नमस्कार, कसे बरेच ना तुम्ही? बरंच असतील. आणि तुम्हाला माझे हिरो खूप आवडते ना. आणि म्हणजे माझी हिरो आवडतात ना ती कमी ना, म्हणजे मी माझी मम्मी याच्या तिथं युट्यूब चॅनल सो खोलणार आहे आणि त्याचं नाव काय ठेवायचे तुम्ही आम्हाला कमेंट म्हणून सांगा. आणि ते असा फोटो जातो ना मम्मीचा जातो त्या हिरोमध्ये त्याचा फोटो आहे, तिचा माझा फोटो जाईल.
म्हणजे मला हिरो झाली खूप स्वाती आणि मान म्हणजे तुम्हाला माहीत नाही, मला हिरो करायचं सु स्वप्न आहे. मला तरी असे स्वप्न होतं, आपण हिरो तर मोठे हो, खूप पैसा कमी तो तो पैसा आपण तेवढ्या बाहेर झालो असं नाही. आपण मोठी व्हा पैसा कमायचा, पण तो पैसा वाया नाही जायचा. पार्टी बिर्टी तो जपून आता आपल्या त्या कामात त्या कामात आपण तो हे करायचा. साऱ्या पण शिकायचे, शिक्षण पण खूप महत्त्वाचं आहे. सारं पण शिकलं पाहिजे, मोठं होय ते मला पोळी तर बनवायची, त्याच्यासाठी माणूस सारा शिकलं पाहिजे ना. आजची तुमच्या मुलांची मुलीच्या ती इच्छा असेल आणि कशी माझी पण इच्छा आहे. मला तर वडील नाही, माझी मम्मी करते ना माझ्यासाठी सरलं. आ मम्मी मला पंधरा तिला गरज नाही. माझी मम्मीची माझा माऊली आणि तल आणि आई. मी सॉरी ह्याची असं म्हणजे वडील आहे पण मला पण तो नसून आतल्या साथ आहे तर काय उपायचा. आ कचेला आमच्यासाठी नाही ना. आ हातरून द्यायचं काम केलं, हेच केलं आहे आमच्यासाठी.
तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आमचे लोक ब ब ब
पावता पाण्यात हातरून दिलं. आ तो काय कामाचा असा ना मला.
ब ब काय रे काय रे बघत बसा आणि मम्मी मारे मम्मी मारे
त्यांना तर ताणे बदल त्यांना पण तामधान नाही मुलं.
नुसतं बघत बसा, काम नका करू, कपडे धुऊ नका.
शंभू दिवस चाल कारण तसे बरे ना तुम्ही परत ना काम बिचारते आणि मी तुम्हाला ते सांगते ते सांगते बिचारायचा आणि तुम्हाला बरं का मला मी एवढं भारी बोलते ना, ते मला खूप असं म्हणजे बोलायला खूप आवडतं, म्हणून तुम्हाला मी बोलतात मला.
शंभू.
आणि आणि तुम्ही आम्हाला तर सोबत आहे तेवढे आमचे हिरो आम्ही भारी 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 बनवू आणि ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्हाला पाहिजे तर भारी बोललं ना बघा. आवडतं ना कमून सांगा. आणि माझ्या मला दुसरा बॉल सुरू करणार आहे. हो, आणि ते म्हणजे तुम्हाला मी सांगते, मला खूप मजा येते कॉमेडी हिरो टाकायची, मला कॉमेडी बोलायचे मी ते सांगते. पण हे मा माझ्यासमोर तुम्ही बसले असं तुम्हाला आत्ता ब बसले आता मी तर तरी बोलते. ती शांत बाई तर ती राहते ना, ती मामी तिला राहते, मला शांत बोलते ती काय तिला ते असे बोलते झाली ते असं म्हणजे. आमचं नवीन चाव चायनीज येणार आहे आणि त्या त्याला तुम्ही सपोर्ट करा आणि त्याचा आम्ही नवीन कॉमेडी हिरो टाकू आणि त्याला पण सपोर्ट करा. Bye bye.
ते मी पाच नाही आपला एबीसी पाच नाही तर शिवाचा पाच तर बसून हा सांग ना मला त्याशिवाय नाही पाच तर करू.
और तुझे शेर.
कॉमेडी व्हिडिओ करायसाठी ना नक्की तुम्ही सांगा. आणि दहा दिवस सुट्टी आहे, त्याच्यात अभ्यास कैसे गो बाय. तुम्हाला माझी कॉमेडी कशी तुम्हाला माझी कॉमेडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
सुनीता, सुनीता
माझी कॉमेडी आवडली असेल तर. आणि आणि मग म्हणजे माझी कॉमेडी तर तुम्हाला जरूर वाटेल.
सुनीता.
हळू पिऊ.
असं मला करणं सात.